खूबगाव येथे आढळला नऊ फुटाचा मोठा अजगर, गिळला होता प्राणी. आर्वी वन विभागात नोंद करून सोडले वन अधिवासात. आज दुपारी पाच वाजता आर्वी तालुक्यातील खूबगाव येथे मोठा अजगर आढळून आल्याने गावकऱ्यांची चांगलीच घाबरगुंडी उडाली. या अजगराने प्राणी खाल्ला असल्यामुळे सुस्त पडून होता. आज दिनांक पाच आठ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता खूपगावचे उपसरपंच विनोद उभाड यांच्या घरामागे कचऱ्यामध्ये साप असल्याची माहिती गरुडझेप बहुउद्देशीय संस्थेचे सदस्य ओम पारिसे यांना देण्यात आली. त्यांनी लागलीच घटनास्थळी जाऊन पाहणी केली. त्यांना नऊ फूट लांबीचा भारतीय अजगर आढळून आला. त्या अजगराने कोणता तरी प्राणी खाल्ला असे दिसून आल्याने त्यांनी पुन्हा दोन गरुड झेपच्या सदस्यांना पाचारण केले. त्यानंतर भारतीय या अजगराला सुखरूपपणे पकडून आर्वी वन विभागमध्ये आणण्यात आले व त्याची नोंद करण्यात आली. नोंद करून तालुक्यातील लाहादेवी वन परिक्षेत्रामध्ये सुखरूप सोडण्यात आले. अजगराला सोडताना वन परिक्षेत्राधिकारी नितीनजी जाधव, गरुड झेप बहुउद्देशीय संस्थेचे तुषार साबळे, रवी शिंपेकर, सूरज मेश्राम, ओम पारिसे, पवन मरसकोल्हे, हरीश शेंडे, रमण मेंढे, मिलिंद मशराम, रजत भोंडे, हितेश तेलंगे, विकी मेश्राम, आशिष मुळेकर, आशिष डंबारे, पवन मोकलकर, मनीष बनकर, रशीद खान आदींची उपस्थिती होती.